तिन्ही मुलींना घरात एकटे सोडून पत्नी प्रियकरासोबत तर पती हा प्रेयसीसोबत निघून गेल्याची घटना सातारा भागातील हायकोर्ट कॉलनी समोर आल्यानंतर खळबळ उडाली आहे. या प्रकरणात पती आणि पत्नी विरुद्ध गुन्हा दाखल केल्यानंतर सातारा पोलिसांनी मुलीच्या आईला शोधून आणले आहे. तिन्ही मुलींना घरात एकटे सोडून पत्नी प्रियकरासोबत तर पती हा प्रेयसीसोबत निघून गेल्याची घटना सातारा भागातील हायकोर्ट कॉलनीत समोर आल्यानंतर खळबळ उडाली होती. सात, नऊ आणि अकरा वर्षांच्या या तिन्ही मुली तब्बल दहा महिने एकट्या राहिल्या. घरमालक शेजाऱ्यांनी त्यांचा सांभाळ केला. अखेर बालकल्याण समितीला कळवण्यात आले होते. समितीच्या आदेशाने सध्या तीनही मुली बालगृहात आहे. या प्रकरणामध्ये पती पत्नीविरुद्ध गुन्हा दाखल केल्यानंतर सातारा पोलिसांनी मुलीच्या आईला शोधून आणले, पण निर्दयी म्हणत मुलींनी आईला भेटायला नकार दिला.
विद्यादीप बालगृह यांच्या अधीक्षकांनी आमच्याकडे तक्रार म्हणजे एफ आय आर नोंदवला होता. त्यामध्ये दोन हजार जून दोन हजार तेवीसपासून तीन मुलींना त्यांचे आईवडील सोडून त्यांचा परित्याग करून निघून गेले आहेत म्हणून आमच्याकडे रितसर गुन्हा नोंद केला होता आणि तेव्हापासूनच सदरच्या तीनही मुली विद्यादीप बालगृहामध्येच आहेत. तपास मध्ये आतापर्यंत असे निष्पन्न झाले आहे, सदर तीनही मुलींची आई यांना आपण तपासादरम्यान शोधलं आणि पोलीस स्टेशनला आणलं. त्यांचं रितसर आपण स्टेटमेंटसुद्धा नोंदवलेलं आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की नवऱ्यासोबत सतत वाद आणि त्यांच्या दारू पिण्याच्या स्वभावाला कंटाळून त्या त्यांच्या तीन मुलांना घेऊन गेल्या होत्या आणि तीन मुली ह्या वडिलाकडं त्यांनी सोडल्या होत्या आणि नंतर वडीलसुद्धा त्या तीन मुलींना सोडून गेल्यामुळे सदरच्या तीनही मुली विद्यादीप बालगृहामध्ये आजही आहेत आणि तिथंच त्या राहतात आणि शिक्षण घेतात.